News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेसने जाहीर केलेला जाहीरनामा हा केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेली धुळफेक असून केवळ जनतेची दिशाभूल करण्यासाठी हा जाहीरनामा प्रकाशित केला, अशी बोचरी टीका अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केली आहे. शिंगोरी गावात बूथ सक्षमीकरण संवाद मेळावा आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. शेवगाव तालुक्यातील शिंगारू गावातील बूथ कमिटी बैठक आणि कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार मोनिकाताई राजळे यांच्यासह शेवगाव तालुक्यातील सर्व भाजप पदाधिकारी, बूथ कमिटी मेंबर, गणप्रमुख आणि सुपर वॉरियर उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा पडखर समाचार घेत काँग्रेसवर हल्ला चढवलाय. जिल्ह्यातही केंद्र आणि राज्यातील महायुती सरकारच्या माध्यमातून मोठमोठी विकास कामे झाली आहेत. यामुळे नगरची जनता सुद्धा पंतप्रधान मोदींच्याच मागे राहणार असल्याचा दावा त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. तर विकास कामांवर सदरची निवडणूक लढवली जाणार आहे. यामुळे घराघरात मोदी सरकार आणि महायुती सरकारच्या माध्यमातून झालेल्या कामांची माहिती पोहोचवा असा संदेश त्यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.